नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण केळी बागायतदार Sachin Patil यांच्या शेतात आपण केळी पाहण्यासाठी आलो आहेत, केळीच्या बाग पाहण्यासाठी आलो आहेत. त्यांनी OWDC, NWDC अशा सेंद्रिय याचा वापर केलेला आहे. त्यांच्याशी आता आपण प्रत्यक्ष भेटणार आहोत आणि आता आपण त्यांच्याशी आपण चर्चा करू.
मित्रांनो, जसं की आता तुम्ही बघत आहात, आमच्या 7000 केळीचं खोड लागवड केलेली आहे आणि याच्यामध्ये आम्ही दर शनिवारी 750 लिटर OWDC आम्ही याच्यामध्ये सोडतो ड्रिपच्या साहाय्याने. आणि हे रोटेशन पद्धतीने, समजा या आठवड्यात जर आपण OWDC दिले आहे, त्याच्या पुढच्या शनिवारी दुसरं कल्चर बनवतो NPK, त्याच्यानंतर ट्रायकोडर्मा, मायक्रोरायझ, असं रोटेशन पद्धतीने आम्ही पूर्ण हे वर्षभर, म्हणजे जोपर्यंत आपला केळीचा पहिला दुसरा जो पाडा पडत नाही तोपर्यंत आपण याला हे सोडलेलं आहे. आणि याचा रिझल्ट तुम्ही बघत आहात, किती अशी चांगली वाढ आहे, केळींची संख्या बी चांगली आहे, वादं पण चांगलं दिसतं आहे आणि अजून त्याची मोठी ग्रोथ होणार ही गॅरंटी आपल्याला, कारण की त्याची ट्रीटमेंट आपण दिलेली आहे. आणि मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत बाजारात जसं मायक्रोरायझा म्हणून एक बॅक्टेरिया कल्चर ऐकलं असेल तुम्ही पांढऱ्या मुळी वाढीसाठी, तर त्याच्यापेक्षाही जबरदस्त मित्रांनो आदरणीय डॉक्टर कृष्णचंद्राजींचं जे व्यायाम म्हणून बनवलं आहे त्यांनी मायक्रोरायझा, ते लाईव्ह पुरावा सगळं तुम्ही खाली बघू शकतात, कुठेही बघा, हे बघू शकतात किती मोठ्या प्रमाणात पांढऱ्या मुळ्या इथं पसरलेल्या आहेत, लाखोच्या संख्येने, करोडोच्या संख्येने. आणि मित्रांनो, इथंच नाही, तुम्ही कुठेही बघून घ्या, शेतामध्ये कुठेही बघा, तुम्हाला करोडोच्या संख्येने पांढरे मुळे जबरदस्त वाढलेले दिसतील. तर ही पॉवर आहे मित्रांनो आदरणीय डॉक्टर कृष्णचंद्रा यांचे जे ते प्रोडक्ट आहेत त्याची पॉवर आहे. आणि तुम्हाला त्याचा रिझल्ट मित्रांनो केव्हा मिळेल, जर तुम्ही त्याच्यामध्ये सातत्य ठेवलं, रेग्युलर पद्धतीने व्यवस्थित वापरलं तरच तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्हाला रिझल्ट मिळेल. नाही तर बरेच लोक कल्चर तर घेतात, विकत प्रोडक्ट घेतात, पण ते रेग्युलर सोडत नाही. कोणी एक महिन्यामध्ये एखाद्या वेळेस सोडतं, नंतर त्याला ऑक्सिजन मेंटेन करत नाही कोणी, त्याच्यामुळे बऱ्याचशा लोकांना रिझल्ट मिळत नाही. पण तुम्ही सातत्य ठेवलं आणि एक त्याच्यामध्ये एरिएशनची व्यवस्था केली तर तुम्हाला 100% रिझल्ट मिळणार मित्रांनो. फक्त दिलेली प्रोसिजर आणि बॅक्टेरिया कल्चर तुम्ही एक व्यवस्थित सांभाळून ठेवा, त्याची प्युरिटी जे शुद्धता आहे ती तुम्ही मेंटेन करा आणि रिझल्ट तुमच्या डोळ्यासमोर असेल. शिवाय असं नाही, तुम्ही कुठलेही पीक वापरायला, नगदी पीक असेल, भाजीपाला पीक असेल, फळ पीक असेल, कुठल्याही पिकासाठी वापरू शकतात, त्याला असं कुठलंच काही प्रॉब्लेम नाही आहे. सर्व पिकांसाठी ते रामबाण वरदान आहे, सर्व पिकांसाठी सारखं काम करतं ते. उलट तुम्ही भाजीपालावाले असता, कमी कालावधीची पिकं त्यांच्यासाठी अजून भारी वरदान आहे, कारण की मोठ्या पिकामध्ये आपल्याला बराच वेळ वाट बघावी लागते. लहान पिकं जे असतात भाजीपाल्याची पिकं ते कमी कालावधीत येतात, त्याच्यामुळे आपल्याला लवकर रिझल्ट बघायला प्रत्यक्ष मिळतो. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्ही नक्की वापरा आणि अनुभव घ्या.